जळगावजवळील खुट्टल बंगला येथे जल्लोषात बैलपोळा सण साजरा. भारत हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो. परिणामी बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी बैलपोळा सणानिमित्त बैलजोडांचे पूजन केले जाते. तसेच त्यांना वेगवेगळ्या आभूषणांनी सजून तसेच पुरणपोळी भरून वाद्यांच्या तालावर गावातील सर्व शेतकरी एकत्र येऊन वाजत गाजत मिरवणूक काढतात. त्याप्रमाणे मुरबाड तालुक्यातील सरळगाव जवळील खुट्टल बंगला येथील बैलजोडीवर अत्यंत पोटच्या मुलाप्रमाणे प्रेम करणारे विजय पवार, सागर पवार व आदेश पवार तसेच गावातील शेतकरी कुटुंबांनी त्यांच्या बैलजोडीला बैलपोळ्याच्या सणानिमित्त पुरणपोळी भरून आभूषणांनी सजून संपूर्ण गावात वाद्यांच्या तालावर गुलालाची उधळण करीत मिरवणूक काढली. यावेळी माळशेज युवक प्रतिष्ठानचे युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वैशिष्ट्य म्हणजे गावातील महिलांनी बैलजोड्यांची मिरवणूक घराजवळ येताच बैलांना आरती करून पुरणपोळी भरून आनंदाने स्वागत केले. उल्लेखनीय बाब म्हणजे मुरबाड तालुक्यातील खुट्टल बंगला येथील सागर पवार, विजय पवार, आदेश पवार, कल्पेश पवार यांच्या या बैलपोळ्याच्या संकल्पनेचे मुरबाड तालुक्यात संपूर्ण ठाणे जिल्ह्यात कौतुक होत आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर सतीश चंद्र घरत यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.